तिरंगा न्यूज, सत्य जनतेसमोर.
सिन्नरच्या मुसळगाव एम आय डी सी मधील कंपनीला लागली भीषण आग. कामगारांची सुखरूप सुटका तर अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. सिन्नरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सिन्नरच्या मुसळगाव एम आय डी सी मधील केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आदिमा ऑर्गॅनिक कंपनीला आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते, परंतु काही काळानंतर आग आटोक्यात आली. पण कामगारांना वेळीच कंपनीतून बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. एम आय डी सी मधील आग आहे. आग प्रचंड मोठी आहे. आग पसरत चालली होती, पण अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी वे वेळीच पोहोचल्याने त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. पण सुदैवाने कंपनीत काम करत असणाऱ्या कामगारांना वेळीच बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. या दृश्यावरून आगीची तीव्रता लक्षात येत आहेत. पण आगी आग क्षणोक्षणी पसरत होती, पण अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. Bureau report, Tiranga news, Sinnar.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.